Kala Darpan News.
स्वर्गीय सागर वाईंगडे यांच्या कुटुंबियास मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखांची मदत. मुरलीधर जाधव यांच्या प्रयत्नांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या जानेवारी महिन्यातील गडकोट मोहीम दरम्यान हुपरी तालुका हातकणंगले येथील सागर पांडुरंग वाईंगडे या तरुणाचा मोहीम सर करताना दरीमध्ये कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. कुटुंबाचा आधार असणाऱ्या सागर याच्या अनाकलनीय मृत्यूने वाईंगडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने हुपरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. वाईंगडे कुटुंबातील तरुण व होतकरू युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने मुख्यमंत्री सहायता निधीतून त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची विनंती शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. सदर घटनेची माहिती माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून दिली होती. तसेच विशेष बाब म्हणून तात्काळ सदर प्रकरण मंजूर करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधितांना केल्या होत्या. त्यावर कार्यवाही करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये वाईंगडे कुटुंबियांना मदत म्हणून मंजूर केले. मंजूर रकमेचा धनादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय सागर यांच्या मातोश्री श्रीमती गीता पांडुरंग वाईंगडे यांना मुंबई येथे सुपूर्द करण्यात आला. शिवसेना परिवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या पाठीशी ठामपणे उभे असून आपण कोणतीही काळजी करू नका, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी वाईंगडे कुटुंबियाशी संवाद साधताना व्यक्त केली. तसेच मुरलीधर जाधव आपल्याशी सातत्याने संपर्कात असतील व आपल्याला हवी ती मदत करतील, असा शब्दही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलाय. देव, देश, धर्मकार्याची आवड निर्माण करून धारकरी सेवा करणाऱ्या सागरच्या जाण्याने माझ्यासह हुपरी परिसरातील नागरिकांच्या मनाला चटका लागला होता. त्यामुळे त्यांच्या पश्चात असणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी व ती मदत वाईंगडे कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना परिवार मिळून पाठपुरावा केल्याचं समाधान असल्याची भावना माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव, सुनील गुदले, कपिल पांडुरंग वाईंगडे, आशिष वाईंगडे उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333.
निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.